हा, माझं नाव प्रकाश तुकाराम खंडागळे. मी रिपब्लिकन सेनेचा मुंबई अध्यक्ष आहे आणि आज परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन आपण या ठिकाणी पाहताय की या बाबासाहेबांना मानवंदन करण्यासाठी लाखोच्या संख्येने इथे भीमसैनिक येतात आहे आणि त्यामध्ये सगळ्या जाती धर्माची लोकं असतात. असं नाही की फक्त बुद्धिस्ट असतात, तर याच्यामध्ये प्रत्येक जाती धर्माची लोकं असतात आणि एवढ्या थंडीमध्ये या उघड्यामध्ये आपला पूर्ण घर परिवार मुलांबाळासकट इथं ते येतात. हे यासाठी येतात की त्यांना माहिती आहे की घेतो तो श्वास आणि खातो तो घास, हे फक्त बाबासाहेब आंबेडकरांमुळे.
कोमल कोण आहे?
कोमल माझी मोठी बहीण.
बाप, बाबांनी तिच्या नावाने ठेवलं?
हो, बाबांनी तिच्या नावाने.
आणि तुझ्यावरती काय अन्याय केला काय?
नाही, नाही.
हा?
मी स्वतः कवी आहे, मी स्वतः.
अच्छा, बोल बाळा, काहीतरी बोल.
सध्या कविता आठवत नाहीये.
तुझं नाव सांग.
माझं नाव नीलम राजेंद्र बनसोडे आहे आणि हे माझ्या पप्पांचं स्वतःचं बुक स्टोर आहे आणि हे बुक जे आजच पब्लिश झाले आणि हे माझ्या पप्पांनी स्वतः लिहिले आणि हे बुक समीक्षण आहे, म्हणजे 17 बुकचं समीक्षण करून त्याच्यावर हे आधारित आहे आणि मोरल ऑफ the story म्हणजे या
करी भीमा हो, तुझी मी करीतो चाकरी भीमा, तुझी मी करीतो चाकरी भीमा, तुझी मी करीतो चाकरी भीमा.